नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या पाच नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी आपल्या घरात व नदीवर दिव्याची आरास केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरा या राक्षसाचा वध केला होता व देवतांना या राक्षसापासून मुक्तताही दिली होती. या आनंदाने देवांनी दीप प्रज्वलित करून सर्व ठिकाणी नदीवर दिवे लावले होते. तर या दिवशी त्रिपुरा जी वात आहे तर ती लावली जाते. सातशे पन्नास वाती ह्या शिवमंदिरात लावल्या जातात. त्या आपल्या उंबरवट्यावर हे दिवे लावले जातात. मंदिरामध्ये गड किल्ल्यावर त्रिपुरारी पौर्णिमा ही मोठ्या थाटामाटात दिवे लावून साजरी केली जाते. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जे दिवा मातीची पंती जी आहे ती लावली जाते. तर या दिव्यामध्ये एक खास वात ठेवली जाते. तर काही घरामध्ये एकशे पाच वातीचा दिवा हा लावला जातो, तर काही जण सातशे पन्नास वातीचा दिवा लावत असतात. तर एवढी मोठी वात का लावतात? तर त्रिपुरासुरांच्या वाईट वृत्तीचं दहन व्हावं त्यासाठी ही जी वात आहे तर ती सर्व घरामध्ये शिवमंदिरात जाऊन घरातील स्त्री असेल पुरुष असेल तर यांनी लावावी किंवा आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने लावायची आहे. कापसाची वात तयार करत असतात. तर ही वात दिव्यामध्ये ठेवून शुद्ध गाईचं तूप टाकून किंवा बाजारामध्ये ही त्रिपुरारी सातशे पन्नास वातीची वात आहे तर ती तुम्हाला सहज मिळून जाईल. त्यामुळे त्रिपुराची वात जी आहे तर ती आपण घरीही बनवू शकतो किंवा विकत आणू शकतो आणि अशा पद्धतीने लावू शकतो. म्हणून या दिवशी काय करावे व काय करू नये व कर्ज कमी करण्यासाठी सर्व सुख संपत्ती लाभावी, आर्थिक समृद्धी घरामध्ये राहावी, कर्जमुक्तीसाठी हे खास उपाय जे आहे हे केल्याने याचा लाभ दुप्पटपटीने आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी चंद्र जो आहे हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाला संध्याकाळी अर्घ दिले जाते आणि श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी केली जाते. म्हणून हा असा एक दिवा लावल्याने घरात सकारात्मकता राहते, नकारात्मकता दूर होते, धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तर अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि या दिवशी तुळशीची समाप्ती देखील होत असते, सांगता होत असते. म्हणून या दिवशी ही तिथी जी आहे तर ती चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवारी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी चालणार आहे आणि समाप्ती जी आहे तर ती पाच नोव्हेंबर गुरुवारी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. या दिवशी भगवान विष्णू यांनी मत्स्य अवतार घेतला होता आणि कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्व म्हणजेच कार्तिक स्वामींची पूजा केली जाते. तर या दिवशी हळद भिजवून आपल्या मुख्य उंबरवट्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे आणि आंब्याचं तोरण देखील या दिवशी आपल्याला बांधायचं आहे.
आणि उंबरवट्यावर हळदीचं लेपन तयार करायचं आहे. त्यामध्ये हळद, गोमूत्र, खडेमीठ आणि कच्चं गाईचं दूध टाकून हे हळदीचं लेपन तयार करून आपल्या मुख्य उंबरवट्यावर लावायचं आहे. आणि याच हळदीच्या साहाय्याने आपल्याला आपल्या मुख्य उंबरवट्यावर स्वस्तिक हे काढायचं आहे दरवाजावर आणि स्वस्तिकची पूजा करायची आहे. त्यानंतर लक्ष्मीचे पावलं नक्की काढावे. लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये आपल्या प्रवेश करत असते. यामुळे आपल्या घरात सर्व काही सुरळीत चालू राहते. आणि या दिवशी लवकर उठून अंग पूजाविधी सर्व देवतांचे अभिषेक करून करायचे आहे. अभिषेक करत असताना श्री विष्णुदेवाय नमः असं म्हणायचं आहे. श्री विष्णूची मूर्ती घेत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर या दिवशी पूजा झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूला हळद अर्पण करायची आहे. जर तुमचं देवघर ईशान्य दिशेला असेल तर पूजा करण्यासाठी व दिवे लावण्यासाठी हा एक खूप प्रभावी मंत्र आहे. कसा म्हणायचा आहे ते बघूया. तर पहा, तुमचं देवघर जर ईशान्य दिशेला असेल तर पूजा करण्यासाठी ही जी दिशा आहे ती अत्यंत प्रभावी म्हटली जाते. म्हणून ईशान्य दिशा जी आहे ती आपल्या वास्तुशास्त्रामध्ये शुभ मानलेली आहे. हा दिवा संध्याकाळी त्रिपुरारी पौर्णिमेला संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत तुम्ही लावू शकता. हा दिवा प्रज्वलित करून एक वेळा महालक्ष्मी अष्टकम व एक वेळा कनकधारा या स्तोत्राचं पठण करावं. या दिवशी महालक्ष्मी देवे नमः किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तर तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर देवीचा आशीर्वाद हा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावा त्याकरिता या दिवशी गव्हाची कणिक मळताना आपल्याला दोन थेंब तुपाचे आणि चिमूटभर हळद जी आहे ती टाकायची आहे. कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि घट्ट कणिक आपल्याला मळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला असे पाच कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये तूप टाकून आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर हे दिवे जे आहे तर सर्वात प्रथम आपल्या देवाजवळ दोन कणकेचे दिवे ठेवायचे आहे. एका पंतीमध्ये स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकची पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला अखंड तांदूळ अर्पण करायचे आहे. आणि त्यावर हे जे दिवे आहे कणकेचे ते आपल्याला मुख्यतः देवाजवळ दोन लावायचे आहे. त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर दोन लावायचे आहे आणि त्यानंतर तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. अशाच पद्धतीने स्वस्तिक काढून त्यावर तांदूळ अखंड ठेवून त्याची पूजा करून हे दिवे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी अंगणामध्ये सुद्धा लक्ष्मी देवीचं आगमन होत असते आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये आगमन होत असते. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्या अंगणामध्ये गोमूत्र असेल किंवा शेण असेल तर याचा सडा टाकावा. आणि त्याचबरोबर असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने आपलं जे कर्ज आहे ते लवकर कमी होते. या दिवशी खिरीचा नैवेद्य, तुम्ही श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडत असाल तर आवर्जून खिरीचा नैवेद्य ठेवावा, तुळशीचं एक पान ठेवावं.
आणि अशा पद्धतीने आपण जर पूजा करत असाल आणि हा दिवा लावल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात, याचं निवारण होते व घरात लक्ष्मी वास करते व घरातील गरिबी दारिद्र्य ही नावालाही उरत नाही व घरात सुखसमृद्धी लाभू लागते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी प्रसन्न होते. या दिवशी कार्तिक स्वामींची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि जीवनात जी सकारात्मकता आहे ती तयार होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. म्हणून हा उपाय आणि ही सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल व सात पिढ्याचे दारिद्र्य लवकरात लवकर कमी होईल. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.